नमस्कार मंडळी, निक्कीमुळे अभिजीत आणि अंकिता ह्या दोघांमध्ये भांडण लागलेलं आहे. तर अंकिता अभिजीतला म्हणत असते, तू तिला डायनिंग टेबल देऊन अख्खा संडास बाथरूम स्वतःकडे घेतलास. अभिजीत अंकिताला म्हणतो, तुला जर तुझ्या ड्युटीज जास्त वाटत असतील तर मला बोलू नकोस, तिला बोल, तिला का बोलत नाहीस, तू मला का बोलतेस? ह्यावरती अंकिता आश्चर्यचकित होते. अंकिता अभिजीतला म्हणते, इतर टायमाला खूप जेंटलमॅन बनून सगळ्यांसमोर येत असतोस, मग आता काय झालं, आता येणार समोर, आणि हिंमत असेल तर समोर येऊन बोल, अशा शब्दामध्ये अंकिता अभिजीतला बोलत असते. तर अभिजीत म्हणतो, अरे तुमचा प्रॉब्लेम काय आहे? माझ्या सोयीनुसार मी माझ्या ड्युटीज घेतो, मला ते परवडतं, मग माझी यामध्ये काय चुकी आहे? प्रत्येक वेळी घरातले सगळे सदस्य मला चुकीचं ठरवत असतात, मी माझ्या सोयीनुसारच वागणार, असं अभिजीतने अंकिताला सरळ भाषेमध्ये सांगितलेलं आहे. अंकिता मात्र अभिजीतवरती प्रचंड चिडलेली आहे आणि अंकिता त्याला जोराने ओरडते. तर अंकिताने अभिजीत बरोबर जे काही वागलेलं आहे किंवा जे काही ती तिला बोलते ते बरोबर बोलली की चुकीचं बोलली किंवा अभिजीत चुकीचा आहे का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.